आपल्याला काय वाटतं, यश म्हणजे काय? बहुतेक वेळा आपण म्हणतो की कठोर परिश्रम, योग्य नियोजन आणि थोडंफार नशीब. पण काय होईल जर यशाचं खरं रहस्य आपल्या चुकांमध्येच दडलेलं असेल तर? हो, बरोबर ऐकलत. चला, आजच्या या विशेष भागात आपण याच धक्कादायक पण तितक्याच शक्तिशाली विचाराला जरा जवळून समजून घेऊया. जरा विचार करून बघा, आयुष्यातली अशी एखादी चूक जिचा आजही पश्चाताप होतो, तीच चूक जर आपल्या प्रगतीची पहिली पायरी ठरली तर? कमाल वाटते ना? ह्याच प्रश्नाभोवती आपलं आजचं विश्लेषण फिरणार आहे. तर मग आज आपण काय काय पाहणार आहोत? आपण सुरुवात करणार आहोत अपयशाला घाबरण्यापासून आणि तिथून प्रवास करत चुकांना संधीमध्ये कसं बदलायचं याच्या एका ठोस कृती योजनेपर्यंत पोचणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
चला तर मग थेट पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. इथे आपण एक अशी मूलभूत विचारसरणी समजून घेणार आहोत जी अपयशाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन कदाचित कायमचा बदलून टाकू शकते.
तर हा विचार आला कुठून? यामागे आहेत किम पेरल. विचार करा, एका महिलेने तिच्या किचनमधनं एक कंपनी सुरू केली आणि ती कोट्यवधी डॉलर्सनं विकली. त्यांनी हे सगळं शून्यातून उभं केलं आणि त्यांचे स्वतःचे अनुभवच या पुस्तकाचा एक भक्कम पाया आहेत. या पुस्तकाचं मुख्य वचन माहितीये काय माहितीये? ते म्हणजे स्वतःला चूक करण्याची परवानगी देणं. याचा अर्थ असा की प्रत्येक चुकीमागे $1 मिलियन धडा लपलेला असू शकतो. चुका म्हणजे शेवट नाही, तर त्या एका नव्या आणि अधिक यशस्वी सुरुवातीची संधी आहेत. ठीक आहे, संकल्पना तर खूपच भारी आहे, पण प्रत्यक्षात काय? ह्या भागात आपण त्या 10 सामान्य चुका पाहणार आहोत ज्या आपल्यापैकी बहुतेकांना नकळतपणे मागे खेचत असतात. यातलं काही ओळखीचं वाटतंय का? 100% तयारीची वाट बघणं, सगळं काही एकट्यानेच करण्याचा प्रयत्न करणं किंवा अपयशाची भीती. अरे, आपण सगळेच कधी ना कधी यातून गेलेलो असतो. हे पुस्तक आपल्याला नेमकं या चुकांना ओळखायला आणि त्यांच्यावर मात करायला शिकवतं.
पण फक्त चुका ओळखून काय होणार? नाही, इथेच तर रिफ्रेमिंगची खरी जादू आहे. रिफ्रेमिंग म्हणजे काय, तर कोणत्याही नकारात्मक गोष्टीकडे पाहण्याची आपली चौकटच बदलून टाकणे. चला पाहूया हे प्रत्यक्षात कसं करता येतं. आणि हेच या पुस्तकाचं सौंदर्य आहे. बघा, उदाहरणार्थ आपण 100% तयार होण्याची वाट पाहतो, पण हे पुस्तक सांगतं की अपूर्ण असली तरी कृती करा. आपण सगळं एकट्याने करण्याचा प्रयत्न करतो, पण ते एक चांगली टीम तयार करण्याचं महत्त्व पटवून देतं. थोडक्यात सांगायचं तर प्रत्येक चुकीला एका नवीन सकारात्मक दृष्टिकोनातून कसं पाहायचं हेच या पुस्तकाचं सार आहे.
तर मग हे सगळं ज्ञान आता प्रत्यक्ष आयुष्यात कसं आणायचं? चला, त्यासाठी एक सोपी पण एकदम प्रभावी कृती योजना पाहूया.
ही चार पायऱ्यांची योजना खरंच खूप प्रभावी आहे. पहिलं, प्रामाणिकपणे आपल्या चुकांची एक लिस्ट बनवा. दुसरं, प्रत्येक चुकीसमोर लिहा, मी यातून काय शिकलो. तिसरं, फक्त एका छोट्या क्षेत्रात हा बदल करून पहा. आणि चौथं, ही नवीन सवय आपल्या रोजच्या जगण्याचा एक भाग बनवा. सोपा आहे ना हे का? आता आपण जवळजवळ समारोपाकडे आलो आहोत आणि आपल्याला माहिती आहे की प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. चला तर मग या पुस्तकातल्या दृष्टिकोनाचं एक प्रामाणिक आणि संतुलित मूल्यांकन करूया. या पुस्तकाची सगळ्यात मोठी ताकद म्हणजे ते चुकांना प्रगतीचं इंधन मानतं. त्याची रचना खूप सोपी आणि कृतिकेंद्रित आहे. पण दुसरीकडे काही लोकांचं असंही म्हणणं आहे की हे धडे लेखिकेच्या वैयक्तिक अनुभवांवर जास्त आधारित आहेत, त्यामुळे कदाचित ते प्रत्येकाच्या परिस्थितीला तंतोतंत लागू पडणार नाहीत. पण या सगळ्याचा अंतिम निष्कर्ष एकच आहे. ज्या अपयशाला आपण घाबरतो त्यालाच आपल्या यशाच्या प्रवासातला एक महत्त्वाचा आणि आवश्यक टप्पा मानणं. हाच विचार या संपूर्ण विश्लेषणाचा खरा गाभा आहे.
आणि आता जाता जाता एक प्रश्न. आज अशी कोणती एक चूक आहे जिच्याकडे एका नव्या संधीच्या नजरेने पाहणार आहात? यावर नक्की विचार करा, कारण काय सांगावं, कदाचित तीच चूक आपल्यासाठी यशाचे दरवाजे उघडेल.